जयजित हनुमान मंदिर रामवाडी मालेगाव रोड येथे श्री हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरी, भव्य महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत भव्य स्वरूपात महाप्रसाद वाटपचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी सालाबादाप्रमाणे जयजित हनुमान मंदिर रामवाडी मालेगाव रोड धुळे या ठिकाणी भव्य स्वरूपात महाप्रसाद वाटप होत असतो. या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविक भक्त येऊन जयजित हनुमान मंदिरात येऊन श्री हनुमानाचे दर्शन घेऊन या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. तर यावेळेस खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महानगर प्रमुख गजेंद्र आंपळकर, युवा नेते आकाश परदेशी आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तर श्री हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी भव्य स्वरूपात श्री हनुमान जयंती निमित्त महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम घेण्यात येत असतो. यासाठी संजय अग्रवाल, अनुप गिंदोडिया, किशोर अग्रवाल, पुरणमल अग्रवाल, पवन अग्रवाल, संजय गिंदोडिया, कल्पेश अग्रवाल, सुनील अग्रवाल, योगेश अग्रवाल, हरेश कतीरा, डॉक्टर श्रीराम भटवाल, सुशील अग्रवाल आदी सर्व पदाधिकाऱ्यांचे मोलाचे असे सहकार्य लाभत असते. तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तर यावेळेस हनुमान जयंती निमित्त या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा देण्यात आल्या.
बोल बजरंग बली की जय. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
दरवर्षी सालाबादाप्रमाणे गेले 8 वर्ष झाले जयजित हनुमान रामवाडी महाराष्ट्र ऑइल मिल ग्रुप आणि संजय काशीनाथ अग्रवाल आणि आम्ही सगळे मित्रमंडळी मिळून डॉक्टर भतवाल, सुनील अग्रवाल, पवन अग्रवाल सगळे मिळून आम्ही इथं भंडाऱ्याचं आयोजन करत असतो. अंदाजित 4,000 ते 4,500 लोक इथं व्यवस्थित भंडाऱ्याचा महाप्रसादाचा आनंद घेत असतात आणि हा भंडारा दरवर्षी आम्ही कंटिन्यू ठेवणार आहोत. आम्ही तेवढं मारुतीरायाच्या कृपेने काही गोष्टीची कमी पडत नाही. भंडारा येतात लोक एकदम आनंदाने प्रसाद घेऊन जातात.
सुभाष भामरे यांनी बी ईश्वर चरणी आमची हीच इच्छा आहे का आपलं धुळे निरोगी व्यवस्थित राहावं, ही आमची इच्छा आहे. या उद्देशानेच आमचा भंडारा आम्ही.
साहेब आहेत, गजू काका आहेत, सगळे आपले मोठे मंडळी येत असतात भंडाऱ्याचा आस्वाद आणि प्रसादासाठी दरवर्षी ते येतच असतात आपल्याकडे आणि गोरगरिबांच्यासाठी आपण हा भंडारा ठेवलेला असतो.